नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant या आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये झालेला लैंगिक अत्याचार, त्याआधी पुण्यात झालेलं Porsche प्रकरण, त्यानंतर काही दिवसांनी पोलिसांवरच झालेला कोयता हल्ला, कोयता गँगची दहशत, गजानन तौर आणि शरद मोहोळ या गुंडांचे भर रस्त्यात भर दुपारी झालेले खून, यामुळं UP बिहारमध्ये ज्या घटना आपण ऐकायचो त्या घटना आता महाराष्ट्रातसुद्धा होत आहेत, अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली. आणि महाराष्ट्राचा बिहार झाला आहे का याबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत अभ्यासक वकील भाऊसाहेब आजबे सर. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आपल्या नव्या चॅनलमध्ये. सर, पहिलाच प्रश्न, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्राला एक वारसा आहे, विचारांचा वारसा आहे, समाजसुधारकांचा वारसा आहे, ती ओळख आता गुन्हेगारांचा महाराष्ट्र अशी होते का, काय वाटतं?
नाही, निश्चितच गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे विशेषतः गेल्या 2014पासून आपण जर महाराष्ट्राची स्थिती जर पाहिली तर ज्या पद्धतीच्या घटना घडत आहेत किंवा गोष्टी घडत आहेत त्या पाहिल्यानंतर पूर्वी जसं न्यूजपेपर उघडला की आपल्याला ज्या घटना UP बिहारमध्ये घडतात असं वाटायचं, त्या आता महाराष्ट्रात घडताना दिसतात. त्यामुळे निश्चितच सामान्य माणसाची अशी एक भावना तयार झालेली आहे की हा महाराष्ट्र आहे, म्हणजे कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा, की तो बिहार आणि UP सारखा करून ठेवलेला आहे.
सर, कडक शब्दामध्ये पोलिसांवर ताशेरे ओढले गेले, पण यासाठी या सगळ्या घटनांची ज्या मालिका आहेत या मालिकेसाठी काय वाटतं, महाराष्ट्राच्या या स्थितीला कोण जबाबदार आहे?
महाराष्ट्राच्या म्हणजे कोणत्याही राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था ही जबाबदारी संबंधित गृहमंत्र्याची असते. त्यामुळे 2014पासून आज तगायत जर आपण बघितलं, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा कालखंड जर आपण सोडला तर Devendra fadanavis हे गृहमंत्री राहिलेले आहेत. त्याच्यामुळे चांगलं काही घडत असेल तर ते ज्या पद्धतीने त्याचं श्रेय घेतात तशा पद्धतीने आता जी कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये अगदी नागपूरपासून पुण्यापासून ते मुंबईपर्यंत अशी सर्वत्रच ज्या पद्धतीचा ऱ्हास झालेला आहे त्या सगळ्याला अर्थात Devendra fadanavis हे जबाबदार आहेत.
सर, आपण गेल्या काही काळात बघितलं की कुख्यात गुंडांचे मंत्र्यांसोबतचे फोटो, त्यांचं सत्ताधारी पक्षात येणं जाणं किंवा प्रवेश जाहीर आणि नेत्यांसोबतचे व्हायरल झालेले फोटो, मग आता महाराष्ट्रात गुंड हे उजळ माथ्याने फिरतायत, तर याचा पोलिसांच्या मॉरलवर आणि एकूणातच जनतेच्या मनात याची काही भीती निर्माण होते किंवा त्यांचं मॉरल डाऊन होण्यात याचा काही सहभाग होतो?
निश्चितच झालेलं आहे, कारण असाच एक कुख्यात गुंड जो आहे, जो अगदी मोका आणि या सगळ्या पद्धतीचे गुन्हे ज्याच्यावर आहेत, तर मागे मला आठवतं आहे लोकसभा निवडणुकीच्या आधी मंत्रालयामध्ये तो गेला आणि तिथं त्यानं रील स्वतःचं तयार केलेलं होतं. म्हणजे आजतागायत खरं अशा प्रकारची स्थिती कधी आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसलेली नव्हती की गुंड जो आहे तो मुळात त्याला विधिमंडळामध्ये किंवा मंत्रालयामध्ये प्रवेश मिळतो आणि नुसता प्रवेश मिळत नाही तर तो माझी ताकद किती आहे आणि मी किती पॉवरफुल आहे याचा रील पण तयार करतो. हा एक भाग. आणि दुसरं मला एक घटना आठवते, पुण्यामधला असाच एक कुख्यात मोका ज्याच्यावरती होता आणि मोक्यातून तो जामीन मिळून जो बाहेर होता, त्या गुंडाचा टोळी युद्धामधून त्याचा खून करण्यात आला. आणि त्यावेळी मला आठवतंय की भाजपचे chitra wagh आणि बाकी अशी जी काही नेते मंडळी आहेत तर ते त्याच्या घरी येऊन त्याची पत्नी आणि बाकी सगळ्या लोकांचं सांत्वन आणि या सगळ्या गोष्टी करत होते. यामागचं कारण काय, तर तो जो संबंधित गुंड किंवा त्याची जी पत्नी आहे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. म्हणजे आता इतकं सोपं समीकरण झालं आहे की एखादा जर गुंड असेल तर त्यांना आपली पत्नी असेल किंवा स्वतः त्यांना भाजपमध्ये जायचं की तो लगेच शुद्ध होतो. मग त्याच्यावर कोणत्याही अडचणी आलेल्या असतील, त्याच्यावरती टोळी युद्धातून देखील हल्ला झाला तर निषेध करण्यासाठी आणि त्याला संरक्षण देण्यासाठी भाजपचे मंडळी पुढे दिसतात. त्यामुळे
सर, ते जे टोळी युद्धाचं तुम्ही मेन्शन केलं ते एक सांगतो की ज्याने हल्ला केला तोही भाजपचाच पदाधिकारी होता.
एक्झॅक्टली म्हणजे अशीच ओव्हरऑल स्थिती झालेली आहे. आणि याला जोडून अजून एक आवर्जून मी गोष्ट असं म्हणेल की मध्यंतरी भाजपचे एक आमदार nilesh rane हे एका सभेमध्ये बोलत असताना ते सभेला सुरक्षा देण्यासाठी जे पोलीस आलेले असतात त्यांना उद्देशून असं म्हणाले की मी हे जे काय बोलतोय याच्यावर तुम्ही माझ्यावर काही कारवाई करू शकत नाही, कारण आमचं राज्य आहे, तुम्ही फार फार तर याचे व्हिडिओ स्वतःच्या बायकोला दाखवू शकता. याच्यावरती पोलिसांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी त्याच्या विरोधात आंदोलन देखील केलेलं होतं, त्यांच्या विरोधात तक्रार देखील दाखल केलेली होती. परंतु संबंधित जे गृहमंत्री आहेत Devendra fadanavis यांनी सार्वजनिकरित्या साधं ट्विट करून देखील आपल्या आमदारांना अशा पद्धतीने तुम्ही बोलू नका अशा पद्धतीचं एक शाब्दिक कानटोचणं ज्याला आपण म्हणतात ते देखील केले नाहीत. म्हणजे अशा सगळ्या घटना पाहिल्यानंतर मग खरोखरच सामान्य माणसाला हे राज्य आपल्यासाठी आहे, जसं हायकोर्टनं परवा दिवशी badlapur च्या प्रकरणामध्ये असं म्हटलं किंवा पोलिसांना आठवण करून दिली की सदर रक्षण आहे खल निग्रहण आहे हे तुमचं ब्रीदवाक्य आहे, पण आता मात्र उलटं दिसतंय. म्हणजे जे खल आहेत, जे दुष्ट प्रवृत्ती आहे, जे गुन्हेगार आहेत त्यांना कुठेतरी संरक्षण कवच दिलं जातं आहे आणि जे सामान्य आहेत ज्यांना खरं तुम्ही न्याय दिला पाहिजे, ज्यासाठी यंत्रणा राबवली पाहिजे, तर तिथे मात्र त्या गोष्टी घडताना आपल्याला दिसून येत नाही.
पण सर, याबद्दल कमी चर्चा होते ती पोलिसांच्या परफॉर्मन्सची एकंदरीत चर्चा होते, पण त्यांची संख्या कमी आहे, त्यांच्या आरोग्य सुविधा चांगल्या नाहीत, त्यांच्यासाठी चांगली घरं नाहीत आणि त्यासाठी विचारलं तर निधी नाही असं बोललं जातं. आणि दुसरीकडे तुम्ही जर बघितलं तर लाडकी बहीणसारख्या योजना राबवल्या जातात, फुकटात पैसे दिले जातात. एकीकडे पोलिसांची संख्या भरण्यासाठी पैसे नाहीत, त्यांच्या आरोग्यासाठी पैसे नाहीत, त्यांच्या घरांसाठी पैसे नाहीत आणि दुसरीकडे अशी खैरात वाटणं हे कसं बघता तुम्ही या गोष्टी?
नाही, निश्चितच म्हणजे हा एक मुद्दा आहेच. म्हणजे दोन मुद्दे आहेत. एक मुद्दा असा आहे की बाबा एकूण पोलीस प्रशासन जिथे आहे तिथं ज्या पद्धतीचा राजकीय हस्तक्षेप होतो, जो आपल्याला Porsche प्रकरणात पण दिसला आणि जो आपल्याला badlapur प्रकरणातही दिसला, की ज्याच्यामध्ये ती घटना घडल्यानंतर आठवड्याभराने, खरं ती घटना घडल्या घडल्या खरं तर संबंधित संस्था जी आहे त्या संस्थेनं जाऊन तिथं FIR दाखल करायला हवा, तो त्यांनी केला नाही. उलट आता तर असं समोर आलं आहे की त्यांनी ते 15 दिवसाचं CCTV footage पण त्यांनी बंद करून ठेवलं आहे. आणि त्या संबंधित अत्याचार झालेल्या चिमुरडीची जी आई आहे, गर्भवती आई, तिला 12 तास पोलिसांनी स्टेशनमध्ये बसवलं. आता हे कशामुळे घडलं? म्हणजे हा पोलिसांच्या संवेदनशीलता त्यांच्यामध्ये नाही त्याचं हे निदर्शक आहे का? त्यापेक्षाही महत्त्वाचं असं आहे की तिथं राजकीय हस्तक्षेप होता आणि तो वरून होता, म्हणजे जे सत्ता चालवत आहेत त्यांच्याकडून होता, त्याच्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या. त्यामुळे हा झाला एक भाग. आणि दुसरा जो भाग आहे ज्याच्याविषयी तुम्ही प्रश्न विचारला की एकूण पोलीस प्रशासनावरती ताण आहे का, तर निश्चितच आहे. म्हणजे अगदी एक आकडेवारी तुम्हाला सांगायची झाली तर महाराष्ट्राची आता जी सध्या लोकसंख्या आहे ती साधारणतः 13 कोटी आहे असं म्हटलं जातं. म्हणजे 11.5 कोटी 2011च्या याच्यानुसार आहे. अजून 2021ची जनगणना मोदींनी केलेलीच नाही आहे, तो त्याच्यामुळे नवीन जो आकडा आहे तो आपल्याला कळला नाही, तो कधी कळेल आपल्याला माहीत नाही. पण अंदाज असा आहे की साधारणतः 13 कोटीच्या 12 ते 13 कोटीच्या दरम्यान महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. एवढ्या लोकसंख्येसाठी शासनाची अधिकृत जी माहिती आहे त्यांच्या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे, ती अशी आहे की ऑफिसर्स 21,000 काहीतरी ऑफिसर्स आहेत आणि बाकीचे जे पोलीस फौज ज्याला आपण म्हणतो असे दोन्ही मिळून केवळ 2,30,000 एवढंच संख्याबळ हे 13 कोटीच्या लोकसंख्येसाठी महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला दिसतं. म्हणजे स्वतः केंद्रीय गृहराज्यमंत्री जे आहेत त्यांनी संसदेमध्ये जी माहिती दिली त्या माहितीत त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्राची सँक्शन्ड स्ट्रेंथ ज्याला आपण म्हणतो किंवा एवढे कर्मचारी असले पाहिजे ते लाखामागे 186 आहे. म्हणजे मुळात हे प्रमाण पण फार कमी आहे. लाख लोकांसाठी फक्त 186 लोक कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी असतील तर ते खरोखरच त्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्यावरती बर्डन असणार आहे. आणि प्रत्यक्षात म्हणजे सँक्शन 186 आहे पण प्रत्यक्षात केवळ 136च लोक आहेत. म्हणजे कल्पना करा की मुळात लाखामागे सँक्शन स्ट्रेंथ कमी आहे आणि ॲक्च्युअल लोक कार्यरत जे आहेत ती केवळ 136 आहेत 1 लाखाच्या मागे. म्हणजे उरलेली जी लोकं आहेत त्यांची जी भरती करणं वेळच्या वेळी हा पण जो महत्त्वाचा मुद्दा आहे की जे शासनानं वेळच्या वेळी करायला हवं ते शासनानं केलेलं नाही आहे किंवा करत नाही आपल्याला असं दिसतंय. आणि मग मुद्दा पुन्हा तोच येतो की 2014पासून एकाच व्यक्तीच्या ताब्यामध्ये गेले 7-7.5 वर्ष एकाच व्यक्तीच्या ताब्यामध्ये गृह खातं आहे. हीच व्यक्ती आहे की जी 5 वर्षे मुख्यमंत्री जी देखील होती. तर ते जर हे प्रश्न सोडत नसतील तर हा खरोखरच म्हणजे लोकांनी चिंता करावा असा विषय आहे. म्हणजे विरोधकांचं फोन टॅपिंग करणं, ते काय बोलतायत काय करतायत याच्याकरतेच लक्ष ठेवणं, वेगळा काहीतरी पोशाख बदलून जाऊन समोरची पार्टी कशी फोडता येईल तेच फोडणं, याच्यामध्ये गृहमंत्री महोदयांचा इतका वेळ चालला आहे की हे कर्मचाऱ्यांचे जे ॲक्च्युअल प्रश्न आहेत, म्हणजे जसं तुम्ही म्हणालात तसं की त्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे, त्यांच्या रजेचा प्रश्न आहे, ते कामाचे जे तास आहेत, म्हणजे खरोखरच काही काही कर्मचारी 12-15 तास इतका वेळ कामाचे तास असतील, रजेचा प्रश्न असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्या संदर्भात पण सातत्यानं काम होणं गरजेचं आहे. आत्ता अलीकडे 15 दिवसापूर्वी अशी एक बातमी आली आहे की गृहमंत्र्यांनी स्वतःच्या अध्यक्षतेखाली एक 11 लोकांची समिती बसवली आहे, जी कर्मचाऱ्यांचं वेतन, त्यांच्या सुट्ट्या आणि जे बाकी प्रश्न आहेत त्याच्यावरती काम करणार आहे. म्हणजे कल्पना करा की गेले 7-7.5 वर्ष हे गृहमंत्री आहेत आणि आत्ता त्यांना असं वाटतं की काहीतरी आपण कमिटी बसवली पाहिजे. मुद्दा असा दिसतोय कदाचित की इलेक्शनच्या निमित्तानं काहीतरी त्यांना अशी दाखवायचं आहे पोलीस फौजेला की आम्ही काहीतरी करतोय तुमचे प्रश्न ॲड्रेस करण्यासाठी, म्हणून हे केलं की काय, म्हणजे असा प्रश्न वाटावा अशा पद्धतीची ही स्थिती आहे.
सर, कमिट्या, SITया, फास्ट ट्रॅक कोर्ट, काही प्रकरण झालं की एवढीच आश्वासनं दिली जातात आणि त्यानंतर प्रकरण थंड झाल्यानंतर जैसे ते प्रकार होताना दिसतोय. तर हे रोखण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, काय वाटतं?
नाही, मुद्दा पुन्हा राजकीय इच्छाशक्तीचा आहे. म्हणजे एक गृहमंत्री महाराष्ट्राने आराराबाच्या स्वरूपामध्ये पाहिलेत. म्हणजे आजही तुम्ही गृह खात्यातल्या लोकांशी बोललात तर ते तुम्हाला खात्रीने सांगतील की हे एक असे गृहमंत्री होते की जे कर्मचारी आणि बाकी सगळ्या लोकांसाठी उपलब्ध असायचे, त्यांच्या प्रश्न अडचणी ज्या आहेत ते समजून घ्यायचे, वेळच्या वेळी ते मार्गी लावायचे. तर मुद्दा असा आहे की आपल्याला पूर्ण वेळ गृहमंत्रीच नाही आहे की जो फक्त गृह खात्याचं काम बघतोय. म्हणजे गृहमंत्री असे आहेत की ते गृह खात्याचं सोडून बाकी सगळ्या गोष्टी करतायत. त्याच्यामुळे मुद्दा राजकीय इच्छाशक्तीचा आहे. ती राजकीय इच्छाशक्ती जर दाखवली तर या SIT कमिट्या, म्हणजे तो मुद्दा पुन्हा असा आहे की त्याही शिफारशी करतात पण त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळे मुद्दा तोच आहे की जोपर्यंत राजकीय इच्छाशक्ती दाखवली जात नाही तोपर्यंत पोलीस प्रशासनावरचा जो ताण आहे किंवा त्यांचे म्हणून जे काही प्रश्न आहेत ते सुटू शकत नाहीत.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्यासोबत चर्चा केल्याबद्दल.
Thank you.
अशीच चर्चा आपण करत राहू, पुन्हा भेटत राहू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटत राहू. धन्यवाद.